नमस्कार साप्ताहिक छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐकू येत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा आजच्या आपल्या ह्या विराट सभेला संबोधित करताना छाती अभिमानानं भरून येते उदगीर या नगरीमध्ये अलीकडच्या काळामध्ये अनेक चर्चा अनेक तर्कवितर्क तर्क लावले जात होते आजच्या या सभेनं आणि आमच्या समाज बांधव समाज माध्यमांना माझी विनंती आहे की आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही विराट गर्दी ही ज्यांच्यासाठी इथं आलेली आहे ती काँग्रेस पक्षाची आंधी प्रियंका गांधी आपल्याला इथं संबोधित करणार आहे ज्यांच्या मध्ये आम्हाला इंदिराजींची छवी दिसते ज्यांच्या सोनियाजींचा संयम दिसत त्यांच्यासाठी आज आपण इथं ऐकायला त्यांचे विचार ऐकायला आज इथे एकत्रित झालेले आहोत व्यासपीठावर आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचं आपण भाषण ऐकलं लोकसभेचा उमेदवार कसा असावा लोकसभेच्या उमेदवाराचे विचार कसे असावे आपल्या लातूरचा लोकसभेचा प्रतिनिधी आपला प्रतिनिधी प्रतिनिधी दिल्लीमध्ये जाईल तो कसा असावा तर तो, तो फक्त डॉक्टर शिवाजी काळगेंसारखा असावा कारण लातूर मध्ये सत्या लातूर मध्ये एक फॅक्टर लातूर मध्ये गिरकरांना लातूरच्या जनतेला हे कळालं पाहिजे की लातूर, ला लातूर जिल्हा निर्मिती पासून आज तागायत लातूरला पुढे घेऊन जाण्याचं काम लातूरचं नाव देशाच्या करण्याचं काम फक्त उद्योग क्षेत्र असेल कृषी क्षेत्र असेल सहकार क्षेत्र असेल शिक्षण क्षेत्र असेल सामाजिक बांधुभावाचं क्षेत्र असेल प्रत्येक त्या गोष्टीमध्ये जर लातूरचं नाव कुणी उंचावलं असेल विचाराने उंचावलेला आहे काँग्रेस पक्ष हा सर्वांना एकत्रित घेऊन जाणारा पक्ष आहे काँग्रेस पक्ष तुमची आमची लढाई लढणारा पक्ष आहे सत्याची लढाई लढणारा पक्ष आहे सत्याग्रहाच्या मार्गाने लढणारा पक्ष आहे लोकशाहीच्या मार्गाने लढणारा पक्ष आहे आपल्या सर्वांच्या इच्छा अपेक्षा आकांक्षा पूर्ण करण्याच्या ह्या लातूर आपल्याला संधी मिळालेली काय होत गेली दहा वर्ष चौदा मध्ये आले आश्वासन दिली पंधरा लाख खात्यावर जमा होतील दोन कोटी रोजगार निर्माण करू गॅसचे चे भाव कमी करू पेट्रोल चे भाव कमी करू अनेक असे आश्वासन की आश्वासन नव्हती तुम्हाला फसवलं सर्रास फोटो बोललं आणि परत रेकॉर्ड येऊन म्हणतात जेव्हा त्यांना काही पत्रकारांनी तेव्हा पत्रकारांमध्ये धाडत असायचं पत्रकारिला पत्रकारितेमध्ये धाडच जेव्हा असायचं तुम्ही हे सगळं निवडणुकीमध्ये सांगितलात याच काय झालं जनते जनता विचारते ते म्हणले हे जुमले हे असं बोलावं लागतं निवडणुका जिंकण्यासाठी असं काहीतरी लोकांमध्ये भ्रमनिर्वास करावा लागतो त्यावेळेस लोकांनी सांगितलं की निवडणूक लढायला तर भारतीय जनता पार्टी आली निवडणूक जिंकून कोण गेलं भारतीय भारतीय लढले जनता पार्टीच्या नावाने मत मागितले भारतीय जनता पार्टीच्या नावाने पण जिंकून गेले जुमलेबाज जुमलेबाज दोन हजार ते एकोणीस आणि त्यांचं राज्य केलं पेट्रोलच्या काय बेरोजगारीचा टप्पा काय शेतीमाला भाव नाही या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत परत एकोणीस मध्ये आले परत आपण जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही तुम्ही आश्वासन दिली होती कधी पूर्ण करणार आहात कधी आमच्या अच्छा येणार आहेत पण ते म्हणले आता देश संकटात आहे आपल्या देशावर हल्ला होऊ शकतो देशाचे नागरिक म्हणून देशासाठी म्हणून तुम्ही मतदान केलं पाहिजे देश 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 दे परत देश भुलला त्यांच्या भूल थापाला परत एकदा देश बळी पडला देशवासिया त्यावेळी तिथं उभी केली आपल्या भागात त्यांचे खासदार निवडून गेले जे चौदा ते एकोणीस प्रोडक्ट होत ते त्यांनी परत माघार घेतली होती नवीन प्रोडक्ट आपल्याला दिलं आणि एकोणीस ते चोवीस जे प्रोडक्ट आपल्या भागामध्ये फिरत आहे तेथून जास्त लांबच नाहीये काय केलं त्यांनी पाच वर्ष परत त्यांना आता संधी दिली पक्षाने पाच वर्षामध्ये लातूर जिल्ह्याच्या कोणत्या प्रश्नावर आपण ठामपणे उभे राहिलात लातूर जिल्ह्यातल्या कोणत्या अशा प्रश्नावर पाणी प्रश्नावर तुम्ही विचार केलात शेतकऱ्यांना त्याबद्दल काही बोललात लातूर नंतर उगिरी सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांचे काय हाल होतात का त्यांच्या मालाला हाव मिळत नाही त्याच्या प्रश्न उपस्थित केलात पंजाबच्या बॉर्डरवर जे शेतकरी आंदोलन करतायत संसदेमध्ये तुम्ही तुमच्या कृषी मंत्र्याला प्रश्न केले आमच्या तरुण बेरोजगार जे इथं बांधू बांधू भगिनी आहेत त्यांच्या रोजगारासाठी कुठला कारखाना इथं आणला उदगीरच्या दूध भट्टीबद्दल काही तुम्ही बोललात उदगीरचं गोवंश सेंटर जे आता बाजूला गेलं त्याच्याबद्दल काही बोल प्रत्येक गोष्टीमध्ये उदगीरकरांची भ्रमनिरा झालेली आहे खासदार काही बोलत नाहीत आपण निवडून दिलेले आमदार काही बोलत नाही इथले बाकीचे लोक काही बोलत नाहीत जय श्रीराम तुम्ही म्हणता पण माझा तुम्हाला सवाल परा आम्हाला बंद करा जय श्रीरामचं नाव असं वापरू नका जाती जातीचं राजकारण करू नका लोकांच्या विकासाचं बोला लोकांच्या पोटा पाण्याचं बोला पोरांच्या नोकऱ्यांचं बोला शिक्षणाचं बोला महिलांच्या सुरक्षेचं बोला ह्या सगळ्या गोष्टीवर तुमची का बोलत नाही अनेक असे प्रश्न आहेत प्रत्येक तो प्रकल्प तो महाविकास आघाडीने आपल्या राज्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला समंजस करार केला पण ते तुम्हाला बघवत नव्हतं महाराष्ट्रामध्ये दोन पाच लाख मुलांना मुलांना नोकऱ्या लागल्या असत्या तो हो वेदांताचा प्रोजेक्ट असेल फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट असेल असे अनेक हो प्रोजेक्ट ते सध्या उद्योजक आपल्या भागामध्ये लावणार होते ते सगळे प्रोजेक्ट सरकार दोन दोन पक्ष फोडून इकडचे तिकडचे आमदार उचलून सरकार तुम्ही स्थापन केली महायुतीची आणि त्याच्यानंतर आल्यानंतर पहिलं काय केलं महाराष्ट्राच्या हक्काच महाराष्ट्राच्या अधिकाराच महाराष्ट्राच्या तरुणांच्या हाताला नोकरी देणारं हे सगळे प्रकल्प सगळे प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला पाठवले आज परत बातमी आली की जर कांदा निर्यात करायची असेल तर गुजरात सरकारच्या माध्यमातून निर्यात करता येईल का कांदा निर्यात करायचा तर आमच्या ह्या भागातल्या शेतकऱ्यांचा निर्यात काय होत नाही कांदा का महाराष्ट्र निर्यात करू शकत नाही महाराष्ट्राकडे नाही आहेत महाराष्ट्राकडे कुठं जहाज आहेत हे प्रश्न आपण विचारले पाहिजेत सध्याचे विद्यमान खासदार आणि त्यांच्या पक्षाला ज्यांचा पक्ष हा शेतकऱ्याच्या जीवावर उठलेला आहे हा शेतकरी संपवायला उठलेला आहे शेतकरी त्यांना ठेवायचाच नाही जगू द्यायचा नाही त्यांना फक्त मजूर फक्त वर्ग करायचा आहे गुजरात मध्ये जाऊन सांगतात आम्ही बुलेट ट्रेन आणणार आम्ही वेदांता आणणार आम्ही फॉक्सकॉन आणणार आम्ही मोठे मोठे प्रकल्प आणणार गुजरात मध्ये गुजरात देते किती खासदार पंचवीस यूपी बिहार चेन्नई महाराष्ट्र जवळपास दोनशे खासदार निवडून जातात त्या भागामध्ये काय म्हणतात अजून पाच वर्षासाठी तुम्हाला पाच किलो धान्य मोफत देतोय अहो आमच्या मनगटात एवढी ताकद आहे तुम्ही मोफत देऊ नका आम्ही आमच्या जनतेला आणि देशातल्या चाळीस देशामध्ये पाठवायची एवढी क्षमता आमच्यामध्ये आहे आम्हाला जर काही पाहिजे असेल तर आमच्या सिंचनाची व्यवस्था नीट करा आम्हाला जर काही पाहिजे असेल तर आमच्या मुलांना इथे नोकऱ्या देण्याची व्यवस्था करा गेली सात वर्ष लातूरमध्ये बोगीचा कारखान्याचं उद्घाटन करून बसलेत पण एकही भरती लातूरकरांची तिथे झाली नाही हा प्रश्न विचारायची निवडणूक आहे आम्ही डॉक्टर काळगेला सांगितलंय सभागृहामध्ये पहिल्यांदा आपण गेल्यानंतर पहिला प्रश्न की ही भरती मराठवाडा कोच फॅक्टरी जी आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलं मुली लातूरच्या लागल्या पाहिजेत हा प्रश्न आपण तिला मांडला पाहिजे हा कारखाना आमच्या हक्काचा आमच्या बांधावर आहे तर आमच्या भागामध्ये नोकऱ्या निर्माण होणार असतील आणि केंद्रशासन जो प्रोजेक्ट असेल तर तुम्ही तो प्रश्न मांडला पाहिजे अलीकडं मोठे मोठे हायवेचे काम होतात विकास विकास करण्यासाठी आम्ही हे केलं विकास करण्यासाठी आम्ही ते केलं भाषणं दिली जातात लोकांसमोर भूलथापा मारल्या जातात विकास म्हणजे काय त्यांच्या है। विकासाचा मॉडेल फक्त रस्ते करणे कॉन्ट्रॅक्टरला बगल बच्चांना बरोबर घेणे आणि त्यांना कमिशनवर सगळे हे कॉन्ट्रॅक्ट वाटणे हा त्यांचा विकास आहे ह्या विकासासाठी विकासा ते जागतिक बँकेकडून कर्ज घेतात कर तो कर्ज आम्ही तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून भरतो हे लक्षात घ्या तुमच्या खिशावर जी कात्री आज पडते त्या जीएसटीच्या माध्यमातून हे जागतिक बँकेचं कर्ज घेतात आणि हे सगळं कर्ज घेऊन यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांना देतात आणि आपल्याकडून वसुली करतात सत्तर वर्षामध्ये काय केलं हे विचारतात सतरा वर्ष लागली काँग्रेस पक्षाला पंचावन्न वर्ष काँग्रेस पक्षाने राज्य केलं स्वातंत्र्य मिळवण्यापासून या देशामध्ये टाचणी देखील बनत नव्हती त्या देशामध्ये प्रत्येक कारखाना आज आपल्या हक्काचा आहे इथे रेल्वे बोगीचा कारखाना आहे गाड्यांचा कारखाना आहे मोबाईल फोनचा कारखाना आहे इसरो सारखे सॅटेलाइट बनवण्याचा कारखाना आहे मंगलावर यंत्र पाठवण्याचा कारखाना आहे हे सगळं तयार झालं जेव्हा मनमोहन सिंगांनी दोन हजार चौदा मध्ये सत्ता परिवर्तन झालं त्यावेळेस या देशावर देशा फक्त पन्नास लाख कोटी रुपयाचा कर्ज होता वर्ष लागली देशाला लाख लाग कोटी कर्ज काढण्याची आणि कर्ज कर कशासाठी काढलं तुमच्या विकासाच्या कामासाठी हे कारखाने एम्स आय आय टी हे सगळे पी एस सी युनिट उभा करण्यासाठी हे कर्ज लागलं पण चौदा ते चोवीस ह्या कालखंडामध्ये ह्या देशावर देशा तुमच्या आमच्या डोक्यावर ते सांगतात ना भाषण करून एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे एकशे चाळीस कोटी लोक म्हणजे मुलाबाळा सहित जे कोणी आज या देशामध्ये श्वास घेतोय भारतीय म्हणून ते, भारती ते एकशे चाळीस कोटी जनतेच्या डोक्यावर आज दोन लाख पाच कोटी रुपयाचं कर्ज या देशाने उचललेलं आहे आपण हे लक्षात घ्या तुमच्या आमच्या डोक्यावर आमच्या मुलांच्या डोक्यावर दीड दीड लाख रुपये कर्ज आहे ते कर्ज कोण फेडणार आहे आणि कर्ज तुम्ही घेतल्यानंतर आमच्या गॅसचे भाव फार आमच्या पिकाला भाव नाही आमची पोरं रोज बेरोजगार आहेत म्हणजे कर्ज घेतलेले पैसे गेले कुठं ह्याचंही उत्तर तेच देतात तुम्ही विचार करा ह्या देशाच्या गेल्या दहा वर्षामध्ये सगळ्यात श्रीमंत लोकांची जर यादी आपण बघितली त्यातल्या एक व्यक्तीच्या अंगावर किंवा एक व्यक्तीचा वेक नेटवर्क त्याची मालमत्ता किती असावी भारत देशामध्ये एकशे चाळीस कोटी जनतेपैकी एका व्यक्तीची मालमत्ता किती असावी दहा लाख कोटी एका व्यक्तीचे इथं बसलेल्याने किती लोकांच्या खात्यावर एक लाख आज पडू नये जरा हात वर कोण सांगावं आपल्या सगळ्यांकडे एक लाख रुपये नाहीत पण त्याच्या एका मित्राकडे दहा लाख कोटी एवढी संपत्ती कशी जमा झाली आणि गेल्या दहा वर्षात झाली सगळे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे त्यांना द्यायचे तुमच्या शेतीमालाला भाव नाही पण त्यांचे कारखाने चालले पाहिजेत म्हणून त्यांना आयात निर्यातीचे सवलती द्यायच्या अनेक ह्या गोष्टी आहेत सगळे मोठे उद्योग गुजरातला जातात आमच्या मुलांनी काय करायचं महाराष्ट्रात तरुण पिढीने काय करायचं सुशिक्षित बेरोजगारांनी काय करायचं गुजरातला जायचं काम शोधण्यासाठी का तिकडची लोक इथे येऊन त्या रेल्वे बोगीमध्ये काम करणार आहेत आपण हा विचार हा प्रश्न या निवडणुकीसमोर ने नेला पाहिजे महिला सुरक्षता कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा प्रश्न विचारायचा सरकारला आपल्या भागामध्ये लातूर मध्ये एक घटना घडली आपल्या ती एक माझी बहीण होती तिच्या परिवारानं आणि सगळ्यांनी लातूरच्या सगळ्या नागरिकांनी मागणी केली की त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे फास्ट ट्रॅक कोड निर्माण झालं पाहिजे एसआयटी नेमली पाहिजे पण या जिल्ह्यातले सत्ताधारी करणारे सत्ता करणारे पालकमंत्री असतील इथले मंत्री असतील इथले विरोधी पक्षाचे आमदार असतील कुणी एक शब्द भ्र काढला नाही त्या कुटुंबाला कुणी आश्वासन दिलं नाही शासनानं किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यानं यासाठी निर्माण करू असा एक शब्द देखील तिचा उल्लेख केला नाही का केला नाही हे प्रश्न विचारा का म्हणून एखाद्या गरीब घरची जर पोरगी लेख गेली असेल तर तिच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे न्याय मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे जोपर्यंत तुम्ही न्याय देणार नाही आम्ही हा तुम्हाला प्रश्न हा सवाल विचारण्यात सोडणार नाही त्या मुलीला न्याय मिळून द्यायचा आहे त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे हे महाराष्ट्राची संस्कृती नव्हती महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली संस्कृती आहे स्वराज्य निर्मिती स्वराज्यामध्ये काय सांगितलं रयत्याच राज्य असलं पाहिजे जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत जनता जे बोलताय ते झालं पाहिजे त्यांचं कल्याण झालं पाहिजे त्यांचं ऐकलं पाहिजे आज असं होतं ना ते मित्रांनो आज ते फक्त आपल्या बगल बच्चांचं ऐकतात त्यांच्यासाठी काम करतात आणि तुम्हाला जनतेला त्यांनी ग्राहित धरलेलं आहे त्यांची बेरीज प्रत्येक आमदार कुठल्या पक्षातून निवडून आला तेव्हा जेव्हा तो निवडून आला त्यांनी काय सांगितलं होतं आपल्याला मला निवडून द्या मी तुमची सेवा करेन निश्चेने तुमची सेवा करेन सांगितलं होतं का नाही सांगितलं होतं का नाही जायच्या पहिला विचारलं का जायच्या पहिलं परवानगी घेतली जायच्या पहिला परवानगी घेतली मग आता परत जेव्हा येतील तेव्हा तुम्ही काय म्हणणार जर ते म्हणले बार तुम्ही फक्त एवढंच म्हणा बसकर यार महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या न्याय हक्कासाठी ही निवडणूक आहे प्रियंका गांधी काही वेळामध्ये आपल्याला संवेद असतील त्याही आपल्याला संबोधित करणार आहेत पण आपल्या काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून जो गॅरंटी कार्ड आपण जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये ठळक नमूद केलंय आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी कन्याकुमारी ते काश्मीर मणिपूर ते मुंबई पायी चालले लोकांना ते भेटले आपल्यापैकी अनेक लोक त्यांना भेटले त्यांना आपल्या व्यथा सांगितल्या आणि त्या व्यथा त्यांनी ऐकून घेतल्या आमच्या नेत्याचं एकच म्हणणं आहे आम्ही मन की बात करणार पण आम्ही तुमच्या मनात काय ते ओळखून त्याची बात करणार आम्ही आमच्या मनाचं बोलत बसणार नाही आम्हाला हे करायचंय आम्हाला ते करायचंय तुमच्यासाठी करायचंय तुमचे स्वप्न पूर्ण होतील ह्यासाठी करायचंय तुम्हाला तुमचे अधिकार मिळतील ह्यासाठी करायचंय तुम्हाला समृद्धी मिळेल तुमचे दिवस चांगले होतील ह्यासाठी करायचंय तर न्याय हक्क आपला मिळवण्यासाठी मजुरांना जर चारशे रुपये मजुरी पाहिजे असेल तर आपल्याला डॉक्टर शिवाजी काळगेंना मतदान करावं लागेल का करायचं डॉक्टर शिवाजी काळगेंना मतदान चारशे रुपये मजुरांना मजुरी मिळाली पाहिजे गॅस सिलेंडर महागाई कमी झाली पाहिजे तरुण बेरोजगारांना रोजगाराची गॅरंटी जे, रोजगारा जे एकवीस ते पंचवीस वर्षामध्ये माझे तरुण मित्र आहेत त्यांच्यासाठी खास करून सरकार योजना आखणार आहे की त्यांची पहिली नोकरी सरकारच्या माध्यमातून त्यांना मिळून देण्यामध्ये सरकार त्यांची मदत करणार आहे आणि किमान एक लाख रुपये पगार त्या नोकरीच्या माध्यमातून त्यांना देण्यात येईल शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे शेतकऱ्यांना जीएसटी मुक्त शेती पाहिजे ह्या सगळ्या बाबी जर आपल्याला करायच्या असतील तर आपला हक्काचा खासदार आपल्या हक्काचं सरकार दिल्लीमध्ये असलं पाहिजे अनेक अशा गोष्टी आहेत जोर गरीब महिलांना रेषाखाली जे महिलांचे कुटुंब असतील त्या एका कुटुंबामध्ये एका महिलाच्या नावानं एक लाख रुपयाचा पगार आपल्याला चालू करायचा तिचा सन्मान वाढवायचा आहे तिच्या हाताला आधार द्यायचा आहे ते कुटुंब कसं चालवत असेल या महागाईमध्ये आपण त्याचा विचार केला पाहिजे सत्तर वर्ष लागली ज्या आसलेंदर कधी चारशेच्या पुढं गेल नव्हता दहा वर्षामध्ये बाराशे करून टाकलं वर्ष सत्तर वर्ष लागली पेट्रोल कधी साठच्या वर गेला नव्हता दहा वर्षामध्ये शंभरी पार करून टाकली सत्तर वर्ष लागली दहा पंधरा टक्क्याच्या वर बेरोजगारीचा टक्का कधी वाढला नव्हता दहा वर्षामध्ये हा टक्का चाळीसच्या पार झालेला आहे आता आपल्याला काय करायचंय आपला हक्क कशात आहे आपलं बघा कुणाला खासदार करायचंय कुणाला मंत्री करायचंय ते बघू नका आपल्या हक्काची निवडणूक आहे आपल्या अधिकाराची निवडणूक आहे जे अधिकार आपल्याला संविधानानं दिलेले आहेत जे अधिकार आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत जे संविधान आपल्या भारत देशाने आपल्याला दिलेला आहे तो संविधान टिकवायचा असेल तर ह्या वेळेस सात तारखेला पंजाब समोरचं बटन आपल्याला दाबावंच लागणार दाबणार का नाही दाबणार तर हात वर करून सांगा पण ही ताकद ही शक्ती हा विचार हा निर्धार हा निश्चय येणाऱ्या सात तारखेला आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण सर्वांनी हा विजय खेचून आणावा लागेल कारण का ते लोक म्हणतात की येणाऱ्या काळामध्ये हे तो अभी ट्रेलर है दहा वर्ष ट्रेलर दाखवलाय विचार करा ह्यांचा पिक्चर बघावा लागला तर हॉरर पिक्चर पेक्षा कमी नसेल हा जर पिक्चर लागला तर आपलं काय होईल हा विचार करा यांच्या नादी लागलो तर देश दोन लाख कोटीनं कर्जबाजारी होतोय प्रत्येक ती संस्था जी या देशाची होती या देशाची मालमत्ता होती या जनतेची मालमत्ता होती की गेली दहा वर्ष तरी त्या सगळ्या संस्था विकल्या सगळ्या संस्थांचा लिलाव केला प्रत्येक गोष्टीमध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट करायचे लाख लाख दोन दोन लाख कोटीचा कर्ज काढायचा आणि त्याच्यावर परत रस्ता करायचा बुलेट ट्रेन करायचा पण त्याचं तिकीट आपल्याकडूनच काढायचं त्याच्यावर टोल आपल्याकडूनच घ्यायचा कुणी समृद्धी महामार्गावर गेले का इकडून समृद्धी महामार्गावर किती रुपयाचा टोल आहे पाच हजार विचार करा किती पाचशे प्रत्येकाकडून पाचशे हजार रुपयाचा टोल ते वसूल करत असतील तर लाख रुपये तुमच्या विकासाचे कसे एकीकडे विकास सांगायचा कॉन्ट्रॅक्टरचे खिशे भरायचे आणि तुमच्या आमच्याकडून घोर जनतेकडून वसूल करायचे सोयाबीनची किंमत दहा वर्षापूर्वी देखील चार हजार होती दोन हजार चौदाच ही बाजार समिती किंवा बाजारपेठेमध्ये आपण जाऊन विचारलं पुढे आहेत का आमचे बाजार समितीचे पुढे पुढे दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा ला चार हजार आजही चार हजाराचा आहे पण विचार करा लागवडीचा खर्च कितीपट वाढला ते म्हणले होते दाम दुप्पट करू पण लागवडीचा खर्च ता दुप्पट झाला डी खत खर्च चारशेचा असायचं बाराशेच केलं आणि त्याच्यावर म्हणतात आम्ही तुम्हाला सबसिडी देतोय सबसिडी शेतकऱ्याला देत नाहीयेत सबसिडी तुमच्या नावानं त्या उद्योगपत्याला देत आहे ज्याची ती बॅग आहे त्या बॅगवर लिहून येत आहे की आम्ही तुमच्या नावानं त्यांच्या खात्यावर जमा करतोय सांगायचं सा तुमचं तुमच्या पदरात पडू द्यायचं नाही माझा सरकारला सवाल आहे आठ आठ महिने पगारी होत नाही तर ह्यासाठी कधी कर्ज काढलेलं ऐकलंय का आपण की सरकारनं गरीबांच्या पगारी वेळेत पाव्या म्हणून वीस हजार कोटीचं कर्ज काढलं आणि लोकांची पगार केली शेतकरी जेव्हा पीक विमा मागायला जातो कधी आपण ऐकलंय का सरकारनी पाच दहा जा हजार कोटीचं कर्ज काढलं पण विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केली कधी ऐकलंय का शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत असेल तर सरकारने दोन तीन हजार दहा हजार कोटीचं कर्ज काढलंय पण हमी भाव मध्ये खरेदी केलंय कधीच आपण हे ऐकणार नाही तर आपण काय ऐकतो काही जे उद्योजक हो कारखाने लावून बसलेले आहेत त्यांची सोय व्हावी म्हणून शेतकरी आज जर कमी भावामध्ये मा आपला माल विकायला स्वाभिमानानं माल विकायला बाजारामध्ये मा येत नसेल तर एक, -एक लाख कोटीचा माल आयात केला जातो दुसऱ्या देशातून एक लाख कोटी आपल्या देशातले तुमचे आमचे पैसे हे बाहेरच्या देशात पाठवायला लागलेत कुणाचा विकास करायचा ह्यांना मतं तुमची घ्यायची पण देशाचा विकास तिकडचा करायचा आहे मतं तुमची घ्यायची कारखाने गुजरातला पाठवायचे मतं तुमची घ्यायची बेरोजगार तुम्हालाच करायचंय मतं तुमची घ्यायची खिशावर कात्री तुमच्याच मारायची आहे आता तरी जागे व्हा जागे झालात का नाही जोश कायम ठेवा अवघ्या काही मिनिटामध्ये आपल्या प्रियंका गांधी आदरणीय नेत्या आपल्या समेत असणार आहेत त्यांना उदगीरची ताकद कळाली पाहिजे त्यांना उदगीरचा विचार कळाला पाहिजे उदगीरकरांनो तुम्ही जे ठरवलंय सात तारखेला तुम्ही काय करणार आहात हात से इस बार तारीख को बटन दबाव बटन दबाव बटन दबाव या माध्यमांना कळू द्या की हे उदगीर आहे पिल्लू ह्याच जोशाने आपल्याला पुढच्या आपल्या नेत्यांचं स्वागत करायचं अनेक प्रश्न आहेत अनेक गोष्टी आहेत स्थानिक राजकारणावर मी आज जास्त काही बोलणार नाही तुम्हाला सगळं माहिती आहे चारशे पार चारशे पार चारशे पार चारशे खुडच्या भराला घाम आला होता आला होता का नाही खुर्च्या भरता येत नव्हत्या आणि म्हणताय चारशे पार खासदारात प्रचारात फिरतायत चारशे कार्यकर्ते मागे नाही आहेत कुणी नाही त्यांच्या मागे बरोबर आहे त्यांच्यासाठी एकच गाणं आठवतय त्यांचा प्रचार बघितल्यानंतर एकच आठवतय अकेला यारो ना घर है ना युही चलते जाण आहे युही चलते जाना है आता चलते चलते परत ते एकटेच आहेत त्यांना एकट्या एकट्यानी कडकडण हवंय कुठे आपल्या लातूरच्या विकासासाठी आपण डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून त्यांना आम्ही विनंती केली आहे की आमच्या पाण्याचा प्रश्न हो हो मोठा आहे इथल्या उद्योगाचा प्रश्न मोठा आहे इथं बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे इथं प्रक्रिया शेतीमालावर प्रक्रिया करण्याचे इंडस्ट्रीयल पार्क आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावे लागतील ते ते उद्योग आपल्याला इथे आणावे लागतील ज्यासाठी पाणी कमी लागणार आहे ते स्वतः डॉक्टर आहेत आम्ही मागे महाविकास आघाडी सरकार असताना भैयांच्या माध्यमातून सरकार समोर असं निवेदन केलं होतं राज्य शासनाच्या इथं मेडिकल पार्क व्हावा औषधी निर्माण करणारे कारखाने व्हावे हो त्याला कमी पाणी लागतं तर डॉक्टर तुम्ही आहात तुम्हाला याच्यामध्ये जास्त अभ्यास असेल माहिती असेल तुमच्या माध्यमातून मराठवाड्यासाठी एखादं एम्स आय आय टी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणायचं आम्ही सर्व तुमच्या मागे उभे राहणार आहोत ही लवदीरची जनता लातूरची जनता तुम्हाला मोठं करून जसं आपल्या काळामध्ये जसं काँग्रेसच्या काळामध्ये तो इतिहास काँग्रेसचा आहे जे सभागृह आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरांनी गाजवलं त्या सभागृहाचं अध्यक्ष पद तो मान लातूरला मिळाला आदरणीय सोनियाजी गांधींनी लातूरला या गृहमंत्री गृहमंत्रीपदाचा मान दिला त्या सभागृहामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे आपण जाणार आहात तर शिवराज पाटीलकर चाकूरकर साहेबांना साजेचं असं काम आपलं असलं पाहिजे आपले नेते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना साजेचं आपलं सा काम असलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये उदगीर असेल लातूर असेल निलंगा असेल लोहा कंधार असेल अहमदपूर चाकूर असेल लातूर, असे, लातूर ग्रामीण असेल रेणापूर असेल या सगळ्यांना एक एकत्र ठेवून प्रत्येकाच्या तालुक्याची मागणी प्रत्येकाच्या तालुक्यामध्ये आपली बैठक प्रत्येक तालुक्यामध्ये आपला संपर्क कारण की अपेक्षा फार आहे डॉक्टर साहेब गेली दहा वर्ष या लोकांना खासदार काय होता खासदार काय करू शकतो खासदार कसा असावा याचा विसर पडलाय सर्व उच्च सभागृहामध्ये गेलेला आपला सदस्य त्याचं काम कसं असलं पाहिजे आपल्या देशाच्या सगळ्या योजना आपल्या भागामध्ये कसं असलं पाहिजे साहेबांचं ब्रीद वाक्य असायचं जे जे नव ते लातूरला हवं आता लातूरला नवा खासदार हवा नाही होईल होईल तुमच्या मनासारखं होईल थोडं थांबा लोकसभा तो अभी छाकी है लोकसभा तो अभि छाकी है विधानसभा अभी बाकी है एकच लक्ष आता या राज्यामध्ये या देशामध्ये संविधानाला मानणारं सरकार आणायचंय संविधान अबाधित ठेवणारं सरकार आणायचंय शेतकऱ्याचे गोष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवणारं सरकार आणायचंय नारीला ना सुरक्षा देणारं सरकार आणायचंय तरुणांना न्याय हक्क देणारं सरकार आपल्याला आणायचंय येणाऱ्या काळामध्ये एकदा लोकसभा झाल्यानंतर घेऊन मशाल हाती घेऊन मशाल हाती गाडा गद्दारी वाजवा तुतारी हेच लक्ष ठेवा येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो की महाराष्ट्रामध्ये वातावरण अतिशय आहे प्रत्येक सर्वे कंपनी आपल्या महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडीचं सरकार असेल या सरकारला निवडून आणण्यासाठी तत्पर आहे प्रत्येक निवडणुकीच्या फेज मध्ये सर्वांनी मोठ्या टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या नेत्या प्रियंका गांधी या व्यासपीठावर येत आहेत सर्वांनी जोरात त्यांचं स्वागत करावं टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत उत्तीर्जी ताकद उत्तीर्चा जल्लोष लातूरचा जल्लोष हा प्रियंकाजी गांधी स्वागत करने अपने उदगीर शहर में लातूर की ओर से प्रियंका जी गांधी आपका लाख लाख स्वागत करता हूं जो जनता आप में इंदिरा जी की छवि देखती है सोनिया जी की छवि देखती है राजीव जी का विचार देखती है ये जनता आपकी स्वागत करने के लिए उत्सुक है मैं फिर से दया दिल से आपका स्वागत करता हूं परत एकद सर्वाधिक जोरदार ताजा जय हिंद Değil marasıdır.